मी कोल्हापूरचा बॅट्समन असल्यामुळं मी नेहमी मी नेहमी बॅटिंग नेहमी बॅटिंग तुमच्यासमोर करतोय. परवा हातकणंगल्याला झाली, कुरुंदवाडला बॅटिंग झाली, आता इचलकरंजीला परत पुढच्या दोन तीन दिवसांनी माझ्या सभा होणार आहे. परंतु आता आपल्याला ऐकायचं ते विराट कोहलींना ऐकायचं, आदित्य ठाकरेंना ऐकायचं. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक ऐतिहासिक निवडणूक या हातकणंगले मतदारसंघात होते आहे आणि निश्चितपणे सत्यजित पाटलांसारखा एक चांगला प्रामाणिक उमेदवार आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक होत असताना ही सीट आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला होती आणि आम्ही सातत्यानं महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी सातत्यानं सांगत होतो की उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो काँग्रेस राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडीला मान्य असेल, ही भूमिका आम्ही सातत्याने त्या ठिकाणी घेतो. आणि म्हणून गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांनी निर्णय घेतला, सत्यजित पाटलांच्या माध्यमातून निर्णय घेतला. मला वाटतं आदित्यजी उद्धव साहेबांना मानावं लागेल. सत्यजित पाटलांची उमेदवारी जाहीर केली आणि या हातकणंगले मतदारसंघाचं वातावरण बदललं. म्हणजे मॅच व्हायच्या आधी मॅच व्हायच्या आधी सुरू व्हायच्या आधी त्या ठिकाणी वातावरण वेगळं होतं, परंतु संघ जाहीर झाला आणि वातावरण एकदम मशालीच्या बाजूला झालं. हे आता गेल्या पंधरा दिवसामध्ये अनुभव आम्ही या ठिकाणी घेतो. आता आपली हातकणंगलेकरांची जबाबदारी आहे. शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातून मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, अडीच लाख मतदान झालं तर दोन लाख मतं सत्यजित पाटलाला मिळते, हे जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एक लाखाचं लीड घेऊन इथनं सत्यजित पाटील बाहेर पडते. वाळव्यात आदित्य कोणी किती लीड येत आहे, पुढे शिराळ्यात किती लीड येत आहे, तिकडनं दोन ते अडीच लाखाचं लीड लीड घेऊन या तीन तालुक्यामध्ये सत्यजित पाटील येणार आहे. आता आपली इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळकरांची जबाबदारी असणार आहे की आता हे लीड वाढवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे.